नमस्कार, Mala's Kitchenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी ही माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण ती माझ्या मुलीने बनवली आहे. चला तर मग कशी बनवली ते बघूया. त्यासाठी अर्धा किलो बटाटे सोलून घेतले आहे आणि त्याचे उभे पातळ काप केले आहे आणि ते आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे किंवा तुम्ही शॅलो फ्रायही करू शकता नॉनस्टिक पॅनवर. सर्व बटाटे तळून झाले आहे. आता एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कांद्याची पात बारीक चिरून घेतली, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक छोटं गाजर चिरून घेतले आणि दोन चार लसूण पाकळ्या बारीक कट करून घेतल्या आहेत. लसूण तुम्ही जास्तही घेऊ शकता. कढई तापायला ठेवली आहे, त्यात बटर टाकून बटर वितळलं की त्यात आपण लसूण टाकून घेणार आहोत. लसूण आपल्याला पाच सहा सेकंदच परतून घ्यायचा आहे, लाल करायचा नाही आहे. माझ्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर Mala's Kitchenला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता एक मोठा चिरलेला कांदा आपण त्यात टाकत आहोत. कांदा टोमॅटो अगदी बारीक चिरवून घ्यायचे आहेत, खूप जाड नाही ठेवायचं. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतायचा आहे. कांदा भाजला आहे आपला. आता त्यात गाजराचे काप आणि टोमॅटो दोन्ही एकत्र टाकूया आणि हेही छान परतून घ्यायचं आहे. मुळात हा कोरियन पदार्थ आहे, पण आपण त्याला इंडियन टच दिला आहे. आपले मसाले वापरून त्याप्रमाणे आपण बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. टोमॅटो मऊ झाला की आपण त्यात पास्ता सॉस टाकत आहोत. पास्ता किंवा पिझ्झा सॉस म्हणतात त्याला, ते टाकणार आहोत आणि ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. एकदा नक्की करून बघा, हा पदार्थ चवीला खूप भारी लागतो. रेड चिली सॉस टाकला आहे आता. या ठिकाणी तुम्ही टोमॅटो सॉसही वापरू शकता. भाजीला रंग येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केला आहे आणि अर्ध पॅकेट मॅगी मसाला टाकला आहे. हे छान परतून घ्यायचे आहे मसाले, थोडेसे भाजले पाहिजे मसाले. एक चमचा सोया सॉस टाकला आहे, डार्क सोया सॉस. हे सर्व एकसारखं हलवून घ्यायचं आहे. भाजीतलं पाणी पूर्ण सुकलं आहे, त्यासाठी आपण इथे वन फोर्थ ग्लास पाणी टाकणार आहोत. पाणी टाकल्यावर परत हे मिश्रण सारखं हलवून घ्यायचं आहे. यात मी एक चमचा व्हिनेगर, व्हाईट व्हिनेगर वापरत आहे. तुम्ही या ठिकाणी लिंबाचा रसाचा वापरही करू शकता. मीठ तुमच्या चवीप्रमाणे टाकायचे आहे आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचे आहे. चवीसाठी इथे पेरी पेरी मसाला आणि ऑरिगॅनो वापरला आहे. ते तुम्हाला आवडत असल्यास टाका किंवा स्किप केलं तरी चालेल, पण यामुळे त्याची चव खूप छान लागते ऑरिगॅनो आणि पेरी पेरी मसाल्यामुळे. किंवा तुम्ही इथे पिझ्झा मिक्स मसाला मिळतो तो टाकला तरी चालेल. आता यात आपण बटाट्याचे काप टाकूया तळून घेतलेले आणि सर्व मसाला त्या बटाट्यांना लावून घेऊया. मुळात हा पदार्थ तांदळाच्या पिठापासून बनवला जातो. या भाजीला तुम्ही काय नाव द्याल कॉमेंट करून नक्की कळवा. एक दोन मिनटं वाफ काढून घेऊया.
दोन मिनिटांनी छान शिजली आहे भाजी आपली. आता वरून थोडेसे तीळ आणि थोडेसे कांद्याची पात टाकली आहे. तयार आहे भाजी. आता सर्व करूया. वरून थोडेसे तीळ टाकले आहे आणि कांद्याची पात टाकली आहे. हे चायनीज आणि कोरियन पदार्थांमध्ये तीळ आणि कांद्याच्या पातीचा खूप वापर केला जातो. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.